हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lifeline. लाईफलाईनचा मराठीत अर्थ तळहातावरील आयुष्यरेखा, जीवन जगण्यासाठी अत्यावश्यक गोष्ट, जीवनाधार, मर्मपथ, बुडणाऱ्याला वाचवण्यासाठी वापरण्यात येणारा दोर, आणीबाणीच्या प्रसंगी टेलिफोनद्वारा उपलब्ध होणारी मार्गदर्शक सेवा होत आहे. लाईफलाईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "This dam is like the lifeline of my state." दुसरा वाक्य आहे, "For many senior citizens, a smartphone is a new lifeline." तिसरा वाक्य आहे, "Public transport is a lifeline for many rural communities." चौथा वाक्य आहे, "Hope is a lifeline for many people."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.